महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी खास मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली अखेर शासन निर्णय प्रसिद्ध. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील अंगणवाड्याबाबत मोठा निर्णय, पहा सविस्तर. एकात्मिक बालविकास योजनेत राज्यात स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्या नजीकच्या जिल्हा परिषद शाळेतील रिक्त खोल्यामध्ये स्थलांतरित करण्याच्या धोरणास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. त्यासाठी जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी यातील अंतर जास्तीत जास्त 1 किलोमीटर असावे असे स्पष्ट करण्यात आले आहे. महिला व बालविकास विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. केंद्र सरकार पुरस्कृत एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत राज्यात 553 बालविकास प्रकल्प आहेत. त्यात 104 नागरी तर 149 ग्रामीण प्रकल्पाचा समावेश आहे. त्याअंतर्गत 1,10,669 अंगणवाडी केंद्रे मंजूर करण्यात आली आहेत. 24 ऑगस्ट 2023 रोजी उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत स्वतःची इमारत उपलब्ध नसलेल्या अंगणवाड्या नजीकच्या जिल्हा परिषद शाळेत रिक्त खोल्यात असल्यास त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबत धोरणे तयार करण्याची सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्या नजीकच्या जिल्हा परिषद शाळेत रिक्त खोल्यामध्ये स्थलांतरित करण्याचे धोरण तयार करून त्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. तसेच स्थलांतराबाबत सूचनाही देण्यात आल्या आहेत. भाड्याच्या जागेत समाज मंदिर अशा ठिकाणी कार्यरत असलेल्या अंगणवाड्यांना स्थलांतर धोरण लागू राहील. स्वमालकीची इमारत बांधण्याचे प्रस्तावित असलेल्या अंगणवाड्यांना स्वमालकीची इमारत उपलब्ध झाल्यास त्या ठिकाणी कार्यान्वयन करावे. स्थलांतर करताना अंगणवाडीचे सध्याचे ठिकाण आणि जिल्हा परिषद शाळा यातील अंतर जास्तीत जास्त 1 किलोमीटर असे असावे. अंगणवाडीसाठी शाळेच्या इमारतीत वर्गखोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत वर्गखोली संचारात्मकदृष्ट्या वापरण्यास योग्य आहे असल्याची खात्री करून घ्यावी. तसेच वर्गखोली सुव्यवस्थित असल्यास केंद्रप्रमुख मुख्याध्यापक यांना दक्षता घ्यावी. इमारत बहुमजली असल्यास अंगणवाडीसाठी तळमजल्याची खोली द्यावी. जिल्हास्तरीय समितीची नियुक्ती. अंगणवाडी स्थलांतर धोरणाच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरीय जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त करण्यात आली. सूचना देण्यात आल्या आहेत. या समितीने 3 महिन्यातून एकदा बैठक घेऊन कार्यान्वयीचा आढावा घेतला आहे. त्याबद्दल अहवाल एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्त सादर करावा.